आकाशवाणी छत्रपती संभाजीनगर, वैभवी जोशी ठळक बातम्या देत आहे. लोकसभा निवडणुकीच्या चौथ्या टप्प्याच्या मतदानाला अवघे पाच दिवस शिल्लक असल्यानं प्रचार शिगेला पोचला आहे. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा आज जालना इथं महायुतीचे उमेदवार रावसाहेब दानवे यांच्या प्रचारार्थ जाहीर सभा घेणार आहेत. दरम्यान निवडणुकीच्या तिसऱ्या टप्प्यात काल काही किरकोळ अपवाद वगळता मतदान प्रक्रिया सुरळीत पार पडली. देशभरात दहा राज्य आणि एका केंद्रशासित प्रदेशातल्या त्र्याण्णव लोकसभा मतदारसंघात एकूण एक हजार तीनशे एकतीस उमेदवार या टप्प्यात रिंगणात होते. राज्यातल्या अकरा मतदारसंघांमध्ये काल संध्याकाळी सहा वाजेपर्यंत एकसष्ट पूर्णांक चव्वेचाळीस टक्के मतदानाची नोंद झाली. यात उस्मानाबाद लोकसभा मतदारसंघात साठ पूर्णांक एक्क्याण्णव तर लातूरमध्ये साठ पूर्णांक अठरा टक्के मतदान झालं. दरम्यान काल मोठ्या संख्येनं परदेशी प्रतिनिधींनी देखील भारताची मतदान प्रक्रिया आणि व्यवस्थापन पाहिलं. आंतरराष्ट्रीय निवडणूक अभ्यागत कार्यक्रमाचा भाग म्हणून तेवीस देशांमधल्या पंच्याहत्तर प्रतिनिधींनी सहा राज्यातल्या मतदान केंद्रांना भेट दिली. काश्मीर खोऱ्यात कुलगाम जिल्ह्यात रेडवानी पाईम गावात काल दोन दहशतवादी मारले गेले. सुरक्षा दलांनी संयुक्तपणे राबवलेल्या मोहिमेत ही कारवाई केली. मॉरिशसला चौदा हजार मेट्रिक टन बासमती सोडून पांढरा तांदूळ निर्यात करायला केंद्रानं परवानगी दिली आहे. नॅशनल कोऑपरेटिव्ह एक्सपोर्ट्स लिमिटेडमार्फत अधिकृतता सुलभ केली जाईल, असं एका अधिसूचनेत परकीय व्यापार संचालनालयानं म्हटलं आहे. बुलडाणा जिल्ह्यात काल चार वेगवेगळ्या रस्ते अपघातात पाच जणांचा मृत्यू झाला तर सात जण जखमी झाले. समृद्धी महामार्गावरून नागपूरहून पुण्याकडे जाणारी प्रवासी कार दुसरेबीड गावाजवळ उलटल्यानं झालेल्या अपघातात दोन जण मृत्युमुखी पडले तर चार जण जखमी झाले. मेहकर जालना रस्त्यावर किनगाव राजाजवळ ट्रक आणि टिप्परची टक्कर होऊन एकाचा मृत्यू झाला तर एक जण गंभीर जखमी झाला. अन्य एका अपघातात मलकापूर तालुक्यात दाताळाजवळ एक कार भिंतीवर आदळल्यानं एकाचा मृत्यू झाला तर एक जण जखमी झाला. तर चिखली जालना रस्त्यावर मालवाहक गाडीनं एका दुचाकीला धडक दिल्यामुळे दुचाकीस्वार जागीच ठार झाला तर एक जण गंभीर जखमी झाला. संक्षिप्त बातमीपत्र संपलं. यानंतर आपण आमचं हे बातमीपत्र एआयआर छत्रपती संभाजीनगर या युट्यूब चॅनलवर पुन्हा कधीही ऐकू शकता.